Hello, good morning, welcome back to my YouTube channel. तर आज नाश्त्यासाठी मस्त इडली बनवली होती. तुम्ही म्हणशाल आमच्या इथे सारखी सारखी इडली बनते, कारण शंभूला खूप आवडते आणि त्याच्या टिफिनला त्याला इडलीच न्यायला आवडते किंवा डोसा. तर त्याला डोसा बनवून दिला होता सकाळी टिफिनसाठी, पण तो आता स्कूलमधून आला होता, तर त्याला इडली खायची होती. मस्त इडली बनवून दिली, त्याच्यासाठी बनवत होते आणि खूप छान अशी टम्म फुगली होती. तर शंभू खेळत होता तिकडे आणि मी नाश्ता बनवत होते. तर चला, बघत राहा पूर्ण ब्लॉग स्किप न करता. Hello, good morning, welcome back to my YouTube channel. तर चला, दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर सगळं एक आवरलेलं आहे, फक्त स्वयंपाक बाकी आहे. धुणं वगैरे मशीनला लावून दिलेलं आहे. बाकीचे कपडे मी हाताने धुते, तेही धुवून झालेले आहे. फरशा वगैरे पण झालेलं आहे. तर चला, ते देव पण मस्त क्लीन करून ठेवले, मस्त पितांबरीनी घासले, ते आईंनी घासले, तर इथे ठेवलेले आहे. आता ना देवाऱ्यामध्ये ते ठेवायचे आहे, पण आहे ना, ते देवाचे जो कपडे असतात ना, ते धुतले आणि ते वाळतात, त्यामुळे अजून थांबलो आहे. इथे काय करतोय शंभू? कांदे कांदे खातो का? एवढं काम का बरं करतोय? जर केवीचा फ्रूट खातो का?
नाही. ते
छान आहे, खाऊन बघ. खाल्ले? छान आहे ना? खा.
तांदूळ.
काय असंच ते खायचंय, खा ते पण छान लागतं, मस्त बी आहे ती.
बी नाही.
अरे यार.
अरे यार.
हँड वॉश करणे पहिले. नाही केले का तू? दाखव आधी. शंभूला नाही आवडला केवी इथे. स्वयंपाकाला लागतंय. इथे मी पीठ काढलेलं आहे, पीठ मळायचं आहे. आणि शंभू दादांसोबत मस्ती करतोय. आई गावात गेलेली आहे, भाजीपाला आणायचा आहे. भाजीपाला संपला होता, तर मी ते भात आणि पोळ्या करून घेते, कारण अजून भाजीला काहीच नाही. तर ते आलं तेव्हा भाजीपाला आणतील, मग बघू काहीतरी करायचं ते डिसाईड होईल. काल आईंना उपवास होता, तर आजही त्यांना उपवास आहे. आज आहे प्रदोष. तर आज आहे ना शंभूच्या स्कूलमध्ये जायचं आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये ना नेत्र तपासणी आहे, मोफत शिबिर आहे, त्यामुळे त्यांना सुट्टी पण आहे आणि तिकडेच जायचं आहे, तर त्यामुळे आवरून घेते पटपट. तर तोही खेळतोय. शंभू इकडे हॅलो कर ना.
खेळतोय तो. चला, तर हा तवा आहे ना, जो मातीचा आहे, पप्पांनी आणला होता काल, तर फक्त 50 रुपयाचा आहे तो. तर आपण त्याचा यूज करून बघू, रिव्ह्यू दाखवते मी तुम्हाला तो कसा आहे रिव्ह्यू. चला चल, डोसा बनवून बघू आपण. तर आधी मी मस्त मीठ त्याच्यावर घासून तो धुवून काढला मस्त. तर इथे मी गॅसवर ठेवला होता, तो तापायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी थांबले होते. तर इथे बघू शकता तुम्ही, सगळं चिटकून गेले त्यालाच आणि ते खूप असं स्प्रेड पण नव्हतं होत, नुसतं एका मध्ये मध्येच जात होतं आणि तव्याला लटकत पण नव्हतं. तर मी इकडे पोळ्यांच्या तव्यावर केलं नंतर ना, तर इथला डोसा छान झाला होता. तर चला, मी रेडी झाले आणि आता मी चाललो आहे शंभूच्या स्कूलमध्ये. चल, कुठे मोफत नेत्र तपासणी. तुला नाही येते का? मग मी तुला म्हणते, मी घालून देते, ऐकतच नाही.
आपण चाललोय गार्डनला.
हां, कुठे?
गार्डनला.
गार्डनला नाही, आपण चाललो तुझ्या स्कूलमध्ये. चल चला, अरे सांग, मी केव्हाच सांगत होता आपण गार्डनला चाललोय, कारण स्कूल म्हटलं का आवडत नाही. चल. घेऊ ना दादा, हो घेऊ ना.
गाई बघ, गाई बघ ना.
मग करायची.
नाही नाही, आता नाही. चला.
तुझं नाव सांग रे त्यांना. नाव सांग.
ना. आम्ही चाललोय घरी. आम्ही आलो तर शंभूचे डोळे चेक करायला, पण लहान मुलांचं नव्हतं, ते मोठ्या माणसांचं होतं. आम्हाला त्यांनी इथे पाठवलं, त्याच्यामध्ये दिलेलंच नव्हतं की लहान मुलांचं शिबिर आहे ते असं. तर चला, चाललोय आम्ही तसंच घरी. तर इथे आम्ही शंभूच्या स्कूलमध्ये आलो होतो. शंभूचे डोळे चेक करायचे होते, पण तिथे शिबिर होतं ना, ते मोठ्या माणसांचं होतं, लहान मुलांचं नव्हतं. त्यामुळे आम्ही परत घरी आलो. आणि ते म्हणजे त्यांच्या टीचरने त्यांच्या ग्रुपवर टाकलं होतं, त्यामुळे आम्हाला असं वाटलं लहान मुलांचं असेल, पण ते मोठ्या माणसांचं होतं. त्यानंतर मग घरी आलो आणि संध्याकाळ झाली होती. तर चिवच्या इथे ना सुवासिनींचा कार्यक्रम होता, तर मग आवरला आणि तिकडे गेलो. तर इथे सुवासिनी मस्त जेवण करायला बसल्या होत्या आणि मी नव्हते बसणार सुवासिनी जेवण करायला, मी नंतर बसणार होते. चिवून त्यांच्यासोबत बसलो आम्ही सगळे नंतर ना.
काय छोटी पुरी का? अगं त्याला नसं खायचं, घे ना. तो नाही म्हणतोय ना, तो खाणार नाही मग. तुला पुरणपोळी नाही आवडत का? पुरणपोळी मग काय? ऐक ना, तू पुढं सरक ना, लय मागे.
इथे आम्ही जेवण करायला बसलो होते, मी आणि चिवचा अंगा होता दोन, तर आम्ही तिघेही बसलो. तर नाही बसलो, चिव आणि चिवच्या सासूबाई आल्या होत्या, त्यानंतर बसल्या, कारण अजून माणसांचं जेवण बाकी होतं आणि मला पण घरी जायचं होतं, त्यामुळे मी लवकर मी पण बसून घेतलं. इथे काकू भजे काढत होती. आणि हे बघा त्यांचं किचन, सगळं फर्निचर करून घेतलेलं आहे त्यांनी, मस्त आहे. इथे डायनिंग टेबल ठेवलेला आहे आणि इथे फ्रीज आणि इथे किचन आहे. तर खूप पसारा, ती मला म्हणत होती व्हिडिओ नको काढू, खूप पसारा आहे. म्हटलं कार्यक्रम असला की पसारा असतोच. त्यानंतर ना इथे मागे आलो आम्ही, तर इथे मस्त धुण्याला दगड वगैरे धुण्यासाठी मस्त त्यांनी हे करून केलेलं होतं, तर ते पण छान होतं. त्यानंतर ना हा चिवचा बेडरूम आहे, चिव आणि दाजींचा.
तर छान आहे. त्यांनी आत्ता रिनोव्हेशन केलं आहे बेडरूमचं आणि मस्त फर्निचर वगैरे छान आहे. शंभू मस्त खेळत होता. शंभू तर खेळता खेळता बेडच्या खालीच पडून गेला तिथे. तर इथे अर्षद बघतोय. त्यानंतर हे तिचे आज सासू आणि सासरे आहे. तर हा त्यांच्या आईंचा आणि मामांचा रूम आहे. तर इथे सगळे बसलेले होते आणि शंभूचं चाललं होतं खेळायचं काम. इथे मला त्यांनी हळदी कुंकू दिलं आणि साडी पण दिली. तर आम्ही पहिल्यांदा गेलो होतो ना तिच्या घरी, तर त्यांनी साडी पण दिली आम्हाला. मी त्यांना नाही म्हणत होते साडीला, पण त्या ऐकतच नव्हत्या. त्यानंतर ना मस्त फोटो काढून घेतला. इथे तुम्ही देवारा बघताय, खूप छान असा बांधलेला होता त्यांनी. घर बांधायच्या टायमालाच बांधला बहुतेक.
आडवी घालू का? उभी नाही.
मस्त देव वगैरे मांडलेले होते. तर इथे सगळे बसलेले होते आणि शंभूचं चाललं होतं इकडे तिकडे वळवळ करायचं काम. आणि ह्या चिवच्या सासूबाई आहे आणि इकडे बसलेल्या आहेत त्या त्यांच्या मावस सासू आहे चिवच्या.
Bye bye.
त्यानंतर मी मस्त सगळ्यांना बाय बाय केलं आणि घरी आले.
Bye bye. एवढं ब्लर का बरं दिसतंय कॅमेऱ्यामध्ये? शंभू, तू फोन पाडला होता का?
मला.
हो हो. अरे कॅमेरा.
तरी ते मी घरी आले होते आणि शंभूचं आज त्यांनी नवीन गेम आणला होता, तर तो खेळत होता आल्यावर. तर तसं पण जेवण बाकी होतं, त्याला पण जेवू घातलं आणि आईन त्यांचं पण बाकी होतं. तर मी जाताना पोळ्या भात करून गेले होते आणि उसळ शिजवली होती, आईनी भाजी बनवली होती. तर त्यांचं पण जेवण बाकी होतं, त्यांनी पण जेवण करून घेतलं आणि शंभूला पण खाऊ घातलं. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? आवडला असेल तर.